यावेळी आपल्यासोबत आहे मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातून आमदार उमेश यावलकर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात पहिले तर आपलं अभिनंदन, आपण मताधिक्याने निवडून आले. सर सर काय लक्षवेधी मुद्दे राहणार आता विधानसभा हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्याबद्दल? सर,
माझा जोर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे माझा आग्रह असा राहणार आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जो संत्रा उत्पादक आहे त्या संत्रा उत्पादकांसाठी एक समग्र धोरण ऊस उत्पादकाप्रमाणे ठरलं पाहिजे. आमच्या संत्र्यावर प्रक्रिया करणारे उद्योग जास्तीत जास्त आमच्या मतदारसंघामध्ये निर्माण झाले पाहिजे. तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतमजुरांचे प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे नेणार आहोत आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा मी करणार.
सामान्य जनतांना न्याय देण्यासाठी आपण जे मुद्दे मांडलेले आहे त्यावर आपण कशा प्रकारचे लक्ष वेधणार आहे? आणखीन या व्यतिरिक्त आणखीन जे प्रोसेसिंग युनिटचे जे मुद्दे ते आहे या व्यतिरिक्त आणखीन काय मुद्दे आहेत?
अनेक विषय आहे, घरकुलाचा प्रश्न आहे, इंधन विहिरीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे लाईनचा प्रश्न आहे, दिवसा लाईन शेतकऱ्याला मिळाली पाहिजे यासाठी काही फीडर, काही उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. दिवसाची लाईन शेतकऱ्याला मिळाली सगळ्या दोन्ही तालुक्यामध्ये, मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये कशी मिळेल याच्यावर काम करणं बाकी आहे. त्यानंतर महत्त्वाचा आमचा जो प्रश्न आहे, वरुडच्या रिंग रोडचा प्रश्न आहे, मोर्शीच्या रिंग रोडचा प्रश्न आहे, अनेक प्रलंबित मतदारसंघामध्ये प्रश्न आहे. त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी मी पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करणार आहे.
पाच दिवसाच्या हिवाळी अधिवेशन ठरलेलं आहे. आपण आपले जे मुद्दे आहे म्हटलं ते वेळेत मांडण्यासाठी आपली काय नियोजन राहणार त्याबद्दल?
माझं नियोजन आहे, परंतु जर समजा माझे प्रश्न जर लागले नाही तर निश्चितच मी त्याचा पाठपुरावा देवेंद्रजी फडणवीसकडे करतो आहे आणि मी माझे प्रश्न त्यांच्याकडून सोडवून घेण्यासाठी सक्षम आहोत.
ओके, हे होते चंदू यावलकर यांनी सांगितलं हे जे लक्षवेधी जे प्रश्न आहेत ते निश्चितच ते मांडणार. आणखीन जनतेच्या समस्यासाठी आपण कटिबद्ध आहात. आपण आपला वेळ दिला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.